आज आपण मुगाच्या डाळीचे खमंग व चवदार असे वडे बनवतोय. तर सध्या नुकतीच पावसाला सुरुवात झाली आहे, तर पावसाळ्यात असे गरमागरम प्रोटीनयुक्त मुगाचे वडे खायला खूप मस्त लागतात. तर यासाठी इथे मी एक कप हिरवी सालाची मुगाची डाळ घेतली आहे. तुम्ही हवं तर पिवळी मुगाची डाळ किंवा अख्खे मूग सुद्धा इथे वापरू शकता. तर या डाळीला मी आता तीन ते चार तास पाण्यात भिजवून घेतला आहे. तर ही छान भिजलेली आहे. अशी चमच्यावर घेऊन बघायची, याचा दाणा अगदी सहज तुटतोय, म्हणजे पाहिजे तशी भिजली आहे. आणि तुमच्याकडे डाळ भिजवायला एवढा वेळ नसेल, अगदी झटपट हे वडे बनवायचे असतील तर फक्त एक दीड तास हलक्याशा गरम पाण्यात ही डाळ भिजवत ठेवा, तसं सुद्धा चालेल. आता आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचंय. तर मिक्सरच्या भांड्यात मी दोन चमचे धणे, एक चमचा जिरे आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या घातल्या आहेत आणि बारा ते चौदा लसणाच्या पाकळ्या. तर याला आता आपल्याला मिक्सरमधून छान वाटून घ्यायचंय. तर मी थोडंसं जाडसरच इथे वाटून घेतलं आहे. आता एका वाटीमध्ये काढून घेऊया. असं थोडंसं वाटण जाडसर ठेवलं म्हणजे वड्यामध्ये खाताना ते खूप छान लागतं. धणे असे दाताखाली आले की टेस्टी लागतात. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात आपण ही भिजलेली डाळ घालूया. तर यामध्ये जास्त पाणी ठेवायचं नाही, जास्त जर पाणी झालं तर मग हे मिश्रण पातळ होईल. आणि दोन बॅचेसमध्ये मी आता ही डाळ फिरून घेणार आहे. तर आपली पहिली बॅच इथे वाटून झाली आहे. तर एका भांड्यात हे मिश्रण काढून घेऊया आणि उरलेली डाळ या मिक्सरच्या भांड्यात आता घालायची आहे. तर पहिलेप्रमाणेच याला पण मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. एवढंच लक्षात ठेवायचं आहे की मिक्सरमधून फिरून घेताना आपल्याला हे मिश्रण फार पातळ करायचं नाही, कारण आपल्याला वड्यासाठी फार सैल पीठ नाही पाहिजे, थोडंसं मध्यम स्वरूपाचं पीठ पाहिजे आहे. आता यामध्ये आपण बाइंडिंगसाठी अर्धा कप बारीक रवा घालूया. बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवा घातला तरी काहीच हरकत नाही. आणि दोन मध्यम आकाराचे कांदे सुद्धा मी चिरून घेतले आहेत, ते घालायचेत. पाव कप बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं ते पण घालायचं आहे. एक चमचा लाल तिखट. आता आपण आधी मिरची वाटणामध्ये घातलेली आहे, त्यामुळे जर तुम्ही तिखट कमी खात असाल तर तिखट नाही घातलं तरी चालेल. पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा मी यामध्ये गरम मसाला घातला आहे. चवीनुसार मीठ घालायचंय आणि एक पाव चमचा हिंग घालूया.
आणि हे सगळं आता हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तर एकदम दिसायला हे मिश्रण खूप भारी दिसतंय. या मिश्रणावर जरी तुम्ही तेलाची वरून कडकडीत फोडणी घातली तर हे भाकरी पोळीसोबत सुद्धा नुसतं असं खायला एकदम छान लागतं. तर आता हे असंच आपण एक दहा मिनिट झाकून ठेवूया, कारण आपण यामध्ये रवा घातलेला आहे. आता दहा मिनिट झाली आहेत, तर आपला रवा आता छान भिजला आहे. तर लगेच याचे वडे बनवायचेत. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि ते व्यवस्थित सगळीकडे चोळून घ्यायचंय. आणि आता मिश्रण घेऊन आधी हाताने असं दाबून घेऊया आणि नंतर दुसऱ्या हातावर ठेवून त्याला चपटं करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी हा वडा तयार करून घेतलाय. तर लगेच आता तळून घेऊया. तेल पण मी आधीच कढईत गॅसवर गरम करायला ठेवलं होतं. तर आता छान गरम झालंय का ते पाहूया. तर थोडासा छोटा गोळा घालून बघायचा आहे. तर हा गोळा असा वर येतोय म्हणजे आपलं तेल पाहिजे तसं गरम झालेलं आहे. आता गॅस कमी करायचा आहे आणि अलगद हाताने यामध्ये हा वडा सोडायचा आहे. आणि सोडल्यानंतर याला थोड्या वेळ अजिबात हात लावायचा नाही, चांगला सेट झाल्यानंतर पलटून घ्यायचा आहे. आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियमच्या मध्ये ठेवायची आहे. फार मोठा जरी तुम्ही गॅस केला तर मग हे वडे आतून कच्चे राहतात आणि फार कमी जरी केला तरी मग तेलकट होतात. तर आता मीडियम फ्लेमवर ह्याला तळून घ्यायचंय. तर दोन्ही बाजूने उलट सुलट करून तळायचं आहे. तर आता तुम्ही पाहू शकता ह्याला छान असा सोनेरी रंग आलेला आहे. तर काढून घेऊया. व्यवस्थित तेल निथळून घ्यायचंय आणि मग काढून घ्यायचंय. तर आता दुसरा पण मी थापून घेतला आहे. तर या वड्यासाठी मी आधी थोडीशी मुगाची डाळ बाजूला काढून ठेवली होती, मी सांगायला विसरले. तर ही अशी वड्यावरून थोडीशी लावायची आहे, म्हणजे मग वडे दिसायला एकदम छान दिसतात आणि ही डाळ पण दाताखाली आली की खायला पण हे वडे छान लागतात. तर थोड्या वेळ ह्याला अजिबात हात लावायचा नाही. थोडासा सेट झाला की मग पलटून घ्यायचा आहे आणि दोन्ही बाजूने छान सोनेरी रंग आला की मग काढून घ्यायचा आहे. तर हा दुसरा वडा सुद्धा इथे आता तळून झालेला आहे, काढून घेऊया. अशाच पद्धतीने आता सगळे वडे तळून घ्यायचेत. तर तुमच्या कढईत जेवढे वडे मावतील तेवढे तुम्ही एका वेळेस सोडू शकता. तर आता मी तीन ते चार वडे सोडले आहेत. पहिलेप्रमाणेच हे वडे पण आता मीडियम फ्लेमवर छान सोनेरी रंगावर तळून घ्यायचेत. तर गरमागरम हे वडे हिरवी मिरची, हिरवी चटणी किंवा टोमॅटो सॉस सोबत सुद्धा खायला एकदम भारी लागतात. तर सध्या पावसाला नुकतीच सुरुवात झाली आहे, तर हे वडे एकदा जरूर अवश्य करून पहा आणि कसे झाले ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत एका खमंग रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.